आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समिती सांगलीच्या वतीनं साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती मोठ्या उत्साहात पार पडत आहे. त्यानिमित्तानं भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे आणि रात्री बारा वाजता अध्यक्षांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात येणार आहे. एक ऑगस्ट रोजी ठीक साडे दहा वाजता भव्य व्याख्यानाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते नितीन चंदनशिवे आणि प्रमोद बनसोडे यांचं व्याख्यान होणार आहे. तर सांगली शहरातील विविध नेते मंडळी, शाहू फुले आंबेडकर, अण्णाभाऊ साठे चळवळीतील नेते हे देखील उपस्थित राहून अभिवादन करणार आहेत. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे हे सांगली जिल्ह्याचे सुपुत्र असून अण्णाभाऊ साठे यांनी दीनदलित गोरगरीब कष्टकऱ्यांच्या व्यथा पोवाड्यांच्या माध्यमातून व्यक्त केल्या, त्यासाठी मोर्चे आंदोलन केली. मुंबई ही महाराष्ट्रामध्येच राहावी आणि सिंहाचा वाटा असणाऱ्या अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा रशियासारख्या देशामध्ये उभा राहतो, परंतु महाराष्ट्राला त्याची जाण नाही. गेल्या अनेक वर्षापासून अण्णाभाऊ प्रेमी समाज मागणी करत असताना देखील अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा सांगली शहराच्या अण्णाभाऊंच्या जिल्ह्यामध्ये होत नाही, ही अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे, अशी प्रतिक्रिया साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समितीचे सांगली जिल्हा अध्यक्ष जितेंद्र हेगडे यांनी दिली आहे.
जय भीम, जय लहुजी. लोकशाही अण्णाभाऊ साठे समिती सांगली, मी अध्यक्ष बोलतोय जितेंद्र हेगडे. आज संध्याकाळी पाच वाजता मशाल मिरवणुकीचं आयोजन केलेलं आहे. तसेच रात्री बारा वाजता मूर्तीला पुष्पार्पण करण्याचं आयोजित केलेलं आहे. तसेच उद्या सकाळी दहा वाजता व्याख्यानाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी सर्व अण्णाप्रेमींनी त्याचा लाभ घ्यावा ही विनंती.
साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समितीच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारावी जयंती या ठिकाणी जयंती महोत्सव समितीच्या वतीने साजरी करण्यात येत आहे. त्यानिमित्तानं विविध कार्यक्रमाचे या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आज एकतीस ऑगस्ट एकतीस जुलै रोजी ठीक पाच वाजता या ठिकाणी मशाल मिरवणुकीचं आयोजन केलेलं आहे. उद्या एक ऑगस्ट रोजी मान्यवरांच्या आणि अध्यक्षांच्या उपस्थितीमध्ये हार घालून या ठिकाणी व्याख्यानाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. या व्याख्यानासाठी नितीन चंदनशिवे आणि प्रमोद बनसोडे सर या दोघांचं या ठिकाणी व्याख्यान आयोजित केलेलं आहे. त्यानंतर सर्व समाज बांधवांना आणि अण्णाभाऊ प्रेमींना विनंती की आपण ह्या कार्यक्रमामध्ये सर्वांनी उपस्थित राहावं, ही जयंती महोत्सव समितीच्या वतीनं आपणाला विनंती.